नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीठ मळण्याची एकदम सोपी पद्धत पाहणार आहोत. त्यासोबतच चार पुडाची व दोन पुडाची मऊसूत chapati kashi banvaychi हे देखील बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एका ताटामध्ये स्वच्छ चाळून घेतलेलं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा मीठ टाकून घेऊयात आणि दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटी पाणी वापरून हे पीठ आपण मळून घेऊयात. त्यानंतर आपल्याला हवं तसं पाणी आपण यामध्ये ॲड करू शकतो. तर सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालत याचं पीठ मळून घ्यायचं आहे. यामुळे पाण्याचा अंदाज येतो व आपलं पीठ अजिबात सैलसर होत नाही. तर सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून मी ते हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर एक वाटी पूर्ण पाणी इथे मी वापरलेलं आहे आणि एक वाटी पाण्यामध्येच मी याचा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. तुम्हाला इथे थोडंसं जास्त किंवा थोडंसं कमी पाणी देखील लागू शकतं. तर आता हा पिठाचा गोळा एकदम घट्टसर झालेला आहे. तर या घट्टसर गोळ्यापासून तुम्ही पुऱ्या देखील बनवू शकता. तर पुरीसाठी हे परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. पण आपल्याला या पिठापासून chapati बनवायची आहे. तर यामध्ये मी आणखी दोन चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे पीठ थोडंसं सैलसर करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता पीठ छान असं मळून घेतल्यानंतर एकदम मऊसूत असं झालेलं आहे. तर आता यावर आपल्याला अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये हे पीठ छान असं मळून घेऊयात. तर आपण हे पीठ भिजवायला ठेवणार आहोत, त्यामुळे पिठाचं वरील आवरण हे कडक होतं. तर असं होऊ नये यासाठी आपण इथे तेलाचा वापर करत आहोत. तर इथे छान असा उंडा मळून तयार झालेला आहे. तर दहा मिनिटांसाठी आपण हे पीठ झाकून बाजूला ठेवून घेऊयात. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही अजून एक मिनिटभर हे पीठ छान असं मळून घेऊ शकता आणि त्यानंतर लगेच chapati बनवून घेऊ शकता. तर इथे मी दहा मिनिटांसाठी हे पीठ भिजवण्यासाठी झाकून बाजूला ठेवून घेतलं आहे. दहा मिनिट पीठ भिजवल्यानंतर आपल्याला पुन्हा हे छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता एकदम मऊसूत असं हे पीठ तयार झालेलं आहे आणि यावर अजिबात असं कडक आवरण आलेलं नाहीये. आता यातील एक छोटा उंडा काढून घेऊयात आणि बाकीचं पीठ झाकून ठेवूयात. तर सर्वात आधी चार पुडाची chapati आपण इथे बनवणार आहोत. तर या उंड्याला मी थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि छोटीशी पुरीच्या आकारात ही chapati लाटून घेतलेली आहे. तर आता आपल्याला या उंड्यावर पूर्णपणे कडेपर्यंत तेल छान असं लावून घ्यायचं आहे आणि यावर थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक घडी करून पुन्हा यावर तेल लावून थोडंसं कोरडं पीठ टाकून पुन्हा याची घडी करून घ्यायची आहे. आणि आपली chapati छान गोल यावी यासाठी या उंड्याच्या आपल्याला तर आपली chapati छान गोल गरगरीत यावी यासाठी या उंड्याच्या मी कडा गोल करून घेतलेल्या आहेत. हवं तर तुम्ही पूर्णपणे ही हा उंडा गोल करून देखील घेऊ शकता. तर आता कोरड्या पिठामध्ये हा उंडा बुडवून घ्यायचा आहे आणि बेलण्याने हळूवारपणे प्रेस करत आपल्याला ही chapati लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला या चपातीला गोल आकार देऊन घ्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला ही chapati पूर्णपणे गोल लाटणं फिरवत लाटायला सुरुवात करायची आहे. तर इथे बघू शकता चपातीला छान असा गोल आकार आलेला आहे आणि chapati एकदम पातळसर अशी मी इथे लाटून घेतलेली आहे. तर chapati लाटायला सुरुवात करण्यापूर्वीच आपण तवा गरम करायला ठेवायचा आहे, म्हणजे आपली chapati लाटून होईपर्यंत तवा छान असा गरम होतो. तर इथे chapati लाटून तयार आहे. आता आपण ही chapati भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता तवा छान असा गरम झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि chapati तव्यावर टाकून घ्यायची आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम खूप जास्त मोठी देखील करायची नाही आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवली की पटकन chapati करपते किंवा एकदम कमी फ्लेम असेल तर chapati अजिबात लवकर भाजत नाही आणि कडक होते. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. तर इथे बघू शकता chapati थोडीशी फुगायला सुरुवात झालेली आहे. आता आपण लगेच ही chapati दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने छान अशी भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता तुम्ही chapati छान अशी फुगायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे chapati पलटून दुसऱ्या साईडने देखील छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. त्यानंतर यावर थोडंसं तेल लावायचं आहे. तर इथे बघू शकता chapati छान अशी टम्म फुगलेली आहे. जर तुम्हाला वाटलं एखाद्या साईडने chapati थोडीशी तुटली आहे तर त्या ठिकाणी उलथानं ठेवायचं आणि त्याने थोडंसं प्रेस करायचं, यामुळे chapati छान अशी टम्म फुगते. ही chapati दोन्ही साईडने छान अशी भाजलेली आहे. आता ही एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता आपण दोन पुडाची chapati कशी बनवायची हे बघूयात. त्यासाठी छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि हा उंडा आपल्याला गोल न लाटता अंडाकृती असा लाटून घ्यायचा आहे आणि यावर छान असं तेल लावून घेऊयात आणि एकदम मधोमध हा असा प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे याचा या उंड्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही भागावर कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि या उंड्याच्या छान अशा कडा दाबून घेऊयात. तर इथे बघू शकता एकदम गोल गरगरीत असा याचा आकार आलेला आहे आणि कोरड्या पिठामध्ये हा उंडा छान असा बुडवून घेऊयात आणि chapati लाटून घेऊयात. तर ही पद्धत खूप सोपी आहे. तुमची चपातीचा शेप अजिबात बिघडणार नाही, एकदम गोल गरगरीत अशी ही chapati तयार होईल. तर आपल्याला एकदम पातळसर ही chapati इथे लाटून घ्यायची आहे. तर chapati लाटून झालेली आहे. आता आपण ही भाजून घेऊयात. तवा छान तापलेला आहे. आता तव्यावर chapati टाकून घेऊयात आणि मगाशी ज्या पद्धतीने आपण chapati भाजली होती त्या पद्धतीनेच ही chapati भाजून घ्यायची आहे. तर आता इथे बघू शकता ही chapati देखील टम्म अशी फुगलेली आहे. आता यावर देखील तेल लावून आपल्याला छान अशी दोन्ही साईडने ही chapati खरपूस भाजून घ्यायची आहे.
तर चार पुडाची chapati तुम्ही इथे बघू शकता, याला भरपूर सारे लेअर सुटलेले आहेत आणि आतमध्ये खूप असे पदर तयार झालेले आहेत आणि ही chapati एकदम मऊ लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. तर त्यासोबतच दोन पुडाची chapati देखील तुम्ही बघू शकता. तर अगदी सहजपणे हे दोन्ही पदर वेगवेगळे झालेले आहेत. चला तर मग आजची ही भरपूर टिप्स चपातीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.